लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
महाशिवरात्री निमित्त श्री मनकामेश्वर महादेव मंदिरात भव्य उत्सव, हजारो भाविकांची उपस्थिती. महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त रविवारी पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी नवीन आडगाव नाका तपोवन येथील श्रीमंत श्री मनकामेश्वर महादेव मंदिर येथे भक्तिमय वातावरणात भव्य उत्सव सोहळा उत्साहात पार पडला. दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात महाशिवरात्री साजरी करण्यात आली असून हजारो शिवभक्तांनी दर्शन व महाप्रसादाचा लाभ घेतला. पहाटेपासूनच मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. महादेवांना पंचामृत व विविध सुगंधी द्रव्यांनी अभिषेक करण्यात आला. वेदघोष, रुद्रपाठ, भजन कीर्तन आणि सुंदरकांड पठणामुळे संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. हर हर महादेवाच्या जयघोषाने वातावरण दुमदुमून गेलं होतं. दुपारी तीन वाजता श्रींचा भव्य दिव्य पालखी सोहळा नगर भ्रमणासाठी निघाला. मंदिरातून सुरू झालेली पालखी पारंपरिक मार्गाने रामकुंड येथे पोहोचली. पालखी सोहळ्यात महिला, पुरुष व युवकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. रामकुंड येथे विधिवत अभिषेक करून सोहळ्याची सांगता करण्यात आली. सायंकाळी सहा वाजता रामकुंड तीर्थ येथे भव्य महारुद्राभिषेक संपन्न झाला. सायंकाळी दीपमाळाच्या प्रकाशात आणि घंटानादात महाआरती पार पडली. हा क्षण भाविकांसाठी आध्यात्मिक आनंदाचा अविस्मरणीय अनुभव ठरला. दिवसभर महाशिवरात्री निमित्त प्रसाद व महाप्रसादाचं वाटप करण्यात आले होते. महंत राकेशदास महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली पालखी सोहळ्याचं नियोजन करण्यात आले होते. श्रीमंत श्री मनकामेश्वर महादेव भक्त परिवार यांच्या वतीनं संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. मंदिर परिवाराच्या समर्पित सेवाभावामुळे संपूर्ण उत्सव अत्यंत यशस्वीरित्या पार पडला.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली.
बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.